हा व्हिडिओ आहे कार्तिकी एकादशीचा. आपल्याला वर्षातून दोन मोठ्या एकादशी असतात, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी. तर कार्तिकी एकादशी दिवशी महालक्ष्मी कॅलेंडरवरती तुळशी विवाह असं दिलं होतं. मग आम्हाला वाटलं की आज तुळशी विवाह आहे, म्हणून आम्ही तुळशीचे लग्न लावण्यासाठी सुधीरला सामान आणण्यासाठी बाजारात पाठवत होतो. तर तेवढ्यातच आमच्या इथले म्हणजे एकच फोन आला की आजच्या दिवशी तुळशीचे लग्न लावणार नाही आहेत, कारण आज एकादशी असल्यामुळे तुळशीला नैवेद्य वगैरे दाखवता येत नाही, म्हणून आज तुळशीची लग्न लावता पुढे आठवडाभरात कधीही लावली तरी चालतात. तर मग आम्ही ना पिलूला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. तसं तर जनरल चेकअपसाठी गेलो होतो, तिला काही त्रास नव्हता. म्हटलं वजन वगैरे पण तिचं चेक करूयात झालं आहे का नाही. आणि पिल्लू आमचा प्रवास खूप एन्जॉय करत होती, ती वळून वळून बाहेर बघत होती.
काय काय करायचो को?
हॉस्पिटलमधून येता येता म्हटलं सोन्याचा भाव बघावा, तर त्या दिवशी सोनं होतं 1,11,990 रुपये. आणि मी विचार केलेला की पिलूला काहीतरी सोन्याचा एखादा दागिना घेईन, पण तो काही शक्य नाही झाला, कारण आपल्या बजेटच्या बाहेर सोन्याचे रेट आहेत. जेव्हा पण कधी आपण सोने घ्यायचा विचार करतो तेव्हा सोन्याचे रेट जास्तच असतात.
हा, म्हणत होते मी आज लावा.
त्याला हात कर ग.
हा, जातील की परत लावून, परत लाव जातील की लावून.
ए.
आता इथं सांगोल्यातच.
गेला परत मध्ये काय?
गावाकडची संध्याकाळ अशी नयनरम्य असते, मस्त निवांत शांत प्रसन्न वातावरण असतं. आणि आज आम्ही ठरवलं होतं की तुळशीचे लग्नाला लावायची, त्यामुळे हे रांगोळी काढतात. आणि मावशी मला इथे म्हणत होत्या की तुझ्यापेक्षा भारी रांगोळी काढतात, आणि त्यांना खूप आश्चर्य वाटलं की ही रांगोळी त्यांनी काढली आहे.
नाही, आमच्यात तर फोडलं, आम्ही कोणीच फोडलं नाही.
तुम्ही कधी लावली लग्न?
सकाळी.
लग्न कधी लावली?
काल त्या दिवशी.
मग एकादशी लग्न लागते ती रे होय.
अहो, बॉस झालंय, तुळशीला ही चालते का? चकली, करंजी.
आणि मग चालू
गुरुवार आहे का त्याला?
चला, तांदूळ आणू काय? त्यांना एकदा टाकते. तिथून वर इकडे फेक, हा?
कोण उभं राहिलं?
थांब जरा 2 मिनिट.
आता काय केले?
कोण उभं राहिलं?
थांब, 2 मिनिटच थांब. आले का सगळे? लाव रे, लाव लाव.
हे इकडे या सगळे.
पुढे या कानात किडी जाते लाईट.
भराडी कर भराडी.
स्पीड वाढव चाल का नाही सिद्धराम?
बास की रे.
पाऊस लावला.
हे एवढं पटाकडे आणली.
दिवाळीत आणलेले जायते, आता नाही आणले.
अशा पद्धतीने आम्ही तुळशीची लग्न लावली. मध्ये अंतरपाट ठेवलाच नाही, कारण दुसऱ्या बाजूला उभं राहायलाच कोण तयार नव्हतं. बाळकृष्ण ठेवायला हवा होता, हे नंतर लक्षात आलं. शेवटी मी तुळशीला नैवेद्य दाखवून नमस्कार केला आणि असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.